नौटंकी करणारा खासदार नको, तर खासदार नसतानाही जनतेत सहभागी होणारा खासदार, कोरोनाच्या काळात सर्वसामान्य जनतेला मदत करणारा, त्यांच्या पाठीशी उभा राहणारा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हेच खासदार म्हणून पाहिजे. अमोल कोल्हे यांनी मात्र कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही किंवा 5 वर्षात साधी भेट सुद्धा दिली नाही, अशा ज्येष्ठांनी प्रतिक्रिया केल्या आहेत.
नमस्कार, मी आलो आहे शिनोली गावामध्ये ज्येष्ठ नागरिक पिकेश्वर बोर्डे यांच्याकडे. आपा, शिवाजी आढळरावांनी काम केलं का खासदार अमोल कोल्हे यांनी?
आमच्याकडे शिवाजीदादा आढळरावांनी भरपूर कामं केलेली आहेत. आमच्या गावामध्ये स्मशानभूमीसाठी स्मशानभूमी नव्हती, 4 लाख लोन देऊन त्यांनी आम्हाला स्मशानाचं फाउंडेशन तयार करून दिलं. शिवाजीदादांनी आम्हाला 20 लाख निधी देऊन आमच्या मारुती हनुमान मंदिराच्या बाजूचं सर्व सुशोभीकरण करून दिलं, रस्ते करून दिले.
माझे असताना का खासदार माझे असताना हे काम?
माझे असताना एवढी कामं केली. परत आमच्या शिरोली गावातील घाटासाठी सुद्धा 10 लाख रुपये देऊन घाट अंतिम टप्प्यामध्ये तयार व्हायचं काम चालू आहे. शिवाजीदादांनी आमच्या गावासाठी भरपूर निधी, सामाजिक कार्य केलेले आहे. त्यामुळं या वेळेला शिवाजीदादालाच मतदान करून आमच्या इथे सर्व लोक बहुमताने निवडून आणतील. अमोल कोल्ह्यांना निवडून देऊन 5 वर्षामध्ये अमोल कोल्ह्यांनी कुठलंही काम केलं नाही किंवा कुठल्याही गाव भेटी सुद्धा 5 वर्षात दिलेल्या नाहीत. 5 वर्षे त्यांनी इकडे कुठे तोंडही दाखवले नाही. त्यामुळं अमोल कोल्ह्याला मतदान करण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही सर्वजण शिवाजीदादाला मतदान करणार.
धन्यवाद. नमस्कार, star maharashtra news, नंदू बोराडे. आपण आलो आहे शिनोली गावात. शिनोली गावात का डॉक्टर अमोल कोल्हे यांनी काम केलं का शिवाजी आढळराव दादा? आपण विचारा विश्वास नाही.
शिवाजी आढळराव पाटील गेली 5 वर्ष सत्तेत नसताना सुद्धा शिवाजी आढळराव पाटलांनी प्रत्येक गावागावामध्ये फंड दिला. शिरूर लोकसभा मतदारसंघात साधारणतः 1,500 कोटीची कामं त्यांच्या माध्यमातून झाली. आणि जे विद्यमान खासदार आहेत ते गेले 5 वर्षापूर्वी निवडून गेले. त्याच्यानंतर या मतदारसंघामध्ये किती संकट आली, कोरोनासारखी महामारी आली, अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, शेतकऱ्यांची दुःख पाहिलं आत्ता आली नाही, आत्तापर्यंत आली नाही. त्यानंतर फक्त आता त्यांनी एक 4-5 महिन्यापूर्वी संसदेमध्ये जाऊन एक नाटकी अभिनय केला, कांद्याची माळ गळ्यात घातली, रस्त्यावर उतरले, आरडाओरडा केला आणि त्यांचं अभिनय क्षेत्र असल्यामुळे उत्कृष्ट अभिनय करतात ते. आणि या शिनोली गावामध्ये भरपूर अशी दादांच्या माध्यमातून कामं झालीत. आमच्या आदिवासी भागामध्ये भीमाशंकर त्या आहुपे पट्ट्यामध्ये दादांचा फंड प्रत्येक गावागावामध्ये पोहोचलेला आहे.
धन्यवाद. बोला, तुमच्या गावातील काय काय आहे?
या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटील
खासदार नसताना सुद्धा कोरोनासारख्या महामारीमध्ये त्यांनी अत्यंत मोलाचं सहकार्य
मोठे बोला.
या ठिकाणी पेशंट होते त्यांना नेणे आणण्यासाठी सुद्धा रुग्णवाहिका, त्याचबरोबर या आमच्या शिनोली गावामध्ये खासदार नसताना सुद्धा शिवाजीराव आढळराव पाटील यांनी 20 लक्ष रुपये घाटासाठी आणि 20 लक्ष रुपये या ठिकाणी आपण जिथं उभा आहोत या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणासाठी निधी दिलेला आहे. त्यांच्या तुलनेमध्ये अमोल कोल्हे प्रचाराला आले, ते परत प्रचारालाच आले. त्यांनी या ठिकाणी अजिबात म्हणजे मतदारसंघामध्ये फिरकले सुद्धा नाही. त्याच्यामुळं
धन्यवाद. आणि काय, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव दामोराजे बोराडे. माझं नाव दामोराजे बोराडे, मी शिनोलीचा. मला शिरूर मतदारसंघामध्ये शिवाजीदादा मला का पाहिजे याचं एकमेव कारण शिवाजीदादांनी जवळजवळ 15 वर्षे 3 वेळा ही खासदारची टर्म निभावलेली आहे. त्यामध्ये त्यांना इतका अनुभव आहे ह्या तिन्ही पण मतदारसंघाचा. ते प्रत्येक गावामध्ये जाऊन गोरगरिबांचे विचारपूस करतात. त्यामुळं मला असं वाटतं शिवाजीदादा जर खासदार झाले तर आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या शिरूर मतदारसंघाचा फार मोठा विकास होईल. आता तुम्ही मला असे म्हणाल तर अमोल कोल्हे का नको, अमोल कोल्हे आम्हाला का नको आहे? तर अमोल कोल्हेला ज्यावेळेस आम्ही या शिरोली गावातून त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न केले त्यावेळेस त्यांनी.
नंदू बोराडेसह सचिन वायाळ, star Maharashtra news, Shinoli, Pune.